दुथडी भरून वाहणाऱ्या महाडच्या सावित्री नदीत आज पुन्हा एकदा शोधकार्याला सुरुवात झालेली आहे. या संदर्भातली महत्त्वाची बातमी सुरुवातीला, रात्रभर सुरू असलेला पाऊस आणि अंधार यामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं, पण आज सकाळपासूनच एनडीआरएफची टीम, नेव्ही आणि कोस्टगार्डनं Search Operation सुरू केलंय. सावित्री नदीवरचा पूल कोसळून दोन एसटीसह सात ते आठ वाहनं बुडाल्यानंतर चुंबकाच्या मदतीनं वाहनांचा शोध सुरू आहे.
आता हे इथे चुंबक इथे हे खाली टाकण्यात येईल.
घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी उमेश कुमावत आता आपल्यासोबत आहेत. उमेश, शोधकार्य कशा पद्धतीनं सुरू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी लोखंडी वस्तू चुंबकाला चिकटलेली आहे अशी माहिती मिळते, त्याबाबत काही छडा लागलाय का?
रेश्मा, आत्ता कुठे शोधकार्य सुरू झालंय, कारण काल रात्रीपासून इथे अंधार होता, पाऊस होता.
हो.
तुम्ही बघू शकता की समोर मी ते जे एन डी आर एफचे टीम आहे तिथे एन डी आर एफची टीमही आहे आणि नेव्हीची जी टीम आहे ती सुद्धा इथे आहे. आणि हे शोधकार्य आत्ता कुठे सुरू झालेलं आहे. काल रात्रभर पाऊस असल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे इथे शोधकार्य बंद होतं.
हम्म. हम्म.
आणि सध्या पाणी जे काल काल विशेष करून मी तुम्हाला पाण्याचा वेग दाखवतो इथे, हे तुम्ही बघू शकता. काल संध्याकाळी पाणी इथे वाढलं होतं, मात्र आता इथे पाणी थोडं कमी झालेलं आहे, दोन फूट पाणी कमी झालं आहे.
हम्म हम्म. बरं.
जेव्हा आम्ही इथले एन डी आर एफ आणि नेव्हीवाल्यांशी बोलत होतो त्यांनी सांगितलं की दोन फूट पाणी कमी झालं आहे, पण जोपर्यंत आणखी सात आठ फूट पाणी कमी होत नाही तोपर्यंत जे मुख्य रेस्क्यू कार्य आहे ते करता येणार नाही.
हम्म. हम्म.
कारण आणि ज्या रेश्मा तुम्ही बोललात की जी लोखंडी वस्तू त्या चुंबकाला चिपकलेली आहे, तो दोर त्या तिथे तो दोर दिसेल तुम्हाला, तो दोर आहे तिथे आणि त्याला ते चुंबक जे आहे ते खाली टाकण्यात आलंय खाली पाण्यात, आणि तिथे ती ते चुंबक जे आहे कोणत्या तरी लोखंडी वस्तूला चिटकलेलं आहे.
हम्म. हो. हम्म. बरं.
मात्र अजूनही इथे आज दिवसभरात जाळ्या आणण्यात येतील इथे आणि त्यानंतर एक मोठी क्रेन येणार आहे, त्यानंतर ती काय वस्तू आहे ती काढण्यात येईल.
हम्म.
मात्र ते अजूनही आलेले नाही आहेत.
हम्म.
सध्या फक्त रेस्क्यू ऑपरेशनमध्ये तुम्ही फक्त एन डी आर एफचे लोक बघू शकता. एन डी आर एफचे जवळपास पन्नास लोक आहेत इथे आणि नेव्हीचे पन्नास लोक आहेत. त्यांच्या बोटी तुम्हाला इथे दिसतील सावित्री नदीमध्ये इकडे तिकडे फिरताना की कुठे मृतदेह आहेत का हे ते बघतायत.
हो.
आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी कळाली आहे की महाबळेश्वरला काल रात्री खूप पाऊस झाला आहे, त्यामुळे दुपारनंतर इथे पुन्हा पाणी वाढू शकतं.
हम्म हम्म. बरं.
म्हणजे दुपारनंतर पुन्हा इथे जे बचाव कार्य सुरू आहे त्याच्यात व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळे जोपर्यंत हा पाण्याचा फोर्स आणि जोपर्यंत पाऊस बंद होत नाहीये महाबळेश्वर परिसरात तोपर्यंत तरी इथे किमान जे बचाव कार्य आहे त्याच्यात खूप मोठा व्यत्यय येतोय आणि त्यात सध्या तरी कोणतीही सफलता मिळाली नाही, कोणतीही यश त्यात मिळालं नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
रेश्मा,
हम्म हम्म. उमेश, शोधकार्याला आत्ता कुठे सुरुवात झालेली आहे, मात्र या परिसरामध्ये आज पावसाची स्थिती काय आहे? कारण का काल नदीपात्राचा प्रवाह तुम्ही म्हणाला त्या मानानं आज थोडासा संथ आहे आणि नदीपात्रात कुठवर सध्या शोधकार्य सुरू आहे, किती किती अंतरापर्यंत?
रेश्मा, जर पावसाचं बघितलं तर तुम्ही बघ बघू शकता की रात्रभर इथे पाऊस होता आणि मी तुम्हाला इथे ढग आहेत सध्या, मात्र सकाळपासून पाऊस बंद झालेला आहे.
हम्म. बरं.
सकाळी चार पाच वाजेपासून त्या त्यानंतर पाऊस बंद झाला आणि सध्या पाऊस नाही आहे.
हम्म.
मात्र पावसाचं असं आहे की थोडा वेळानंतर ढग येतात आणि पुन्हा जोरदार पाऊस येतो आणि त्यामुळे जे बचाव कार्य आहे त्याच्यात व्यत्यय येतो. आणि इथून सावित्री नदी जिथे हा अपघात घडलेला आहे, जिथे हा पूल कोसळलेला आहे, तिथून पासून खाडी जी आहे ती जवळपास इथून समुद्रकिनारा जवळपास सतरा किलोमीटर दूरवर आहे आणि इथून एक चार ते पा पाच सहा किलोमीटर एक दादली नावाचं गाव आहे, तिथे सुद्धा एक पूल आहे. तर तिथपर्यंत आणि त्याच्या पुढे सुद्धा शोधकार्य सुरू आहे.
हम्म.
पण मुख्य शोधकार्य जर बघाल तर जिथे या बसेस कोसळल्या आहेत तिथेच तुम्हाला दिसून येईल.
हम्म.
आणि विशेष करून हे एन डी आर एफची तुम्ही बघू शकता की ही जी बोट येते एन डी आर एफची, त्यांना कसं ते प्रवाहाच्या विरोधात वाहू शकत नाहीत, त्यांच्या बोटी प्रवाहाच्या विरोधात, त्यामुळे आता त्यांनी प्रवाहाच्या विरोधात नेण्याचा बोटीचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात जास्त यश येत नाही.
हम्म. हो हो.
जसं हे रेस्क्यू ऑपरेशन बघा, ही जी ही जी बोट आहे ते प्रवाहाच्या विरोधात नेण्याचा प्रयत्न करतायत, केव्हापासून ते प्रयत्न करतायत, मात्र वेग एवढा आहे पाण्याचा, कारण जी पुराची परिस्थिती आहे ती अजून कमी झालेली नाही आहे, त्यामुळे त्यांना यश येत नाही आहे.
हम्म. हम्म.
जरी हे जवळपास या बोटीत चार जवान दिसतील तुम्हाला, हे जरी इथपर्यंत आले जिथे घडलंय बघा, ते तुम्हाला दिसेल की आता त्यांची बोट तिथेच थांबते आहे आणि ते पुढे आणण्याचा पुन्हा प्रयत्न करतात, पुन्हा पाण्याचा जो प्रवाह आहे तो वेगाने येतो आणि पुन्हा त्यांना मागे जावं मागे जावं लागतं.
हो. हम्म.
त्यामुळे इथे शोधकार्यात कालही हीच परिस्थिती होती, खूप कठीण होतं, कारण तुम्ही प्रवाहाच्या विरोधात पुढे जाऊ शकत नाही आणि त्यात प्रवाहाच्या विरोधात आल्यानंतर खाली, कारण खूप खाली, या इथे काही लोकांचं म्हणणं आहे की खूप फूट खाली आहे हे, ती मी जागा तुम्हाला एक वेळा दाखवतो जिथे नेमकी बस बुडाली, जिथे हे पिलर्स कोसळलेले आहेत ती जागा बघा आणि तिथे पाण्याचा वेग बघा.
हम्म. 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 हम्म.
या अशा पाण्याच्या वेगात त्या बोटी राहू शकत नाहीत, मात्र येण्याचा जरूर प्रयत्न करतात.
हम्म.
तुम्ही बघा ती बोट येण्याचा केव्हापासून प्रयत्न करते, मी पुन्हा तुम्हाला दाखवतो. ती बोट येण्याचा प्रयत्न करते मात्र ते येऊ शकत नाहीयेत आणि जेव्हा ते थोडं समोर येतात तेव्हा पाण्याच्या वेगाने पुन्हा त्यांना मागे जावं लागतं आणि तिथे ते काही कार्य करू शकत काम करू शकत नाहीत. आणि यामुळेच कालपासून हीच स्थिती आहे इथे, त्यामुळे चुंबकाचा वापर करण्यात आला आणि आता चुंबक सोडण्यात आला आहे.
हो.
आता हे बघावं लागेल की क्रेन केव्हा येईल आणि इथे जाळ्या केव्हा येतील.
हम्म. हम्म.
आता मी जे सांगत होतो रेश्मा, बघा ती बोट पुन्हा मागे चालली आहे, ते पुढे येण्याचा प्रयत्न करत होते मात्र ती त्यांची बोट मा मागे जात होती, ते पुन्हा पुढे येण्याचा प्रयत्न करतात.
हो. हम्म.
तर हेच चालू आहे कालपासून आणि त्यामुळे बचाव कार्य इथे जे आहे ते होऊ शकत नाहीत.
हम्म.
आणि जे लोक आहेत आता जे जाणकार आहेत त्यांचं म्हणणं आहे की बस जर खाली बुडालेली असेल तर त्यातले लोक आता जीवित असणं जवळपास शक्य नाही आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
हम्म. निश्चित.
आणि जे शव आहे, डेड बॉडीज आहेत, ते यासाठी मिळत नाहीत असं म्हणणं आहे की लोक त्या बसेसमध्ये खाली असतील, त्यांनी खिडक्या लावल्या असतील, रात्रीच्या वेळी पाऊस होता आणि त्यानंतर ते पडले, त्यामुळे त्याचे दरवाजे किंवा खिडकीतून लोक बाहेर येऊ शकले नाही. त्यामुळे जाणकारांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस या बसेस सापडतील त्यामुळेच त्यातले मृतदेह आहे जे त्यावेळेसच सापडतील.
हम्म. हो.
त्यामुळे सध्या तरी जे बचाव कार्य आहे त्याला फक्त सुरुवात झालेली आहे.
निश्चित.
दिवसभरात आपल्याला दिसेल की चुंबकाच्या सहाय्यानं काही कोणती लोखंडी वस्तू जी आहे ज्याला लागलेलं आहे ते चुंबक, ती वर काढण्यात यश येतं काय आणि त्यानंतरच यात कळेल.
हम्म हम्म.
सध्या तरी फक्त या बोटी फिरताना तुम्हाला इथे दिसतील, ते बघतात की एखादा मृतदेह आला किंवा आहे काय याचा शोध घेण्याचा फक्त ते प्रयत्न करतायत.
निश्चित.
रेश्मा.
नक्कीच मोठं जोखमीचं काम आहे हे Search Operation देखील. उमेश कुमावतजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.